आम्ही जंगलामध्ये निघले होते साहेब.
कुठं?
पारवा हे घाटंजी तालुक्यात.
हा.
तर खाली जागेमध्ये साहेब लोक आले, खाली नुकसान गिसान काय नाही, प्लांटेशन आहे तिथंच ते काहीतरी बनवा लागले त्याने कागदपत्र करून.
हा. हा.
तर कसं करा म्हटलं.
नाही, तुमच्या जवळ आले का ते? तुम्हाला काय म्हणतात?
आम्हाला काय नाही, आमच्या प्लांटेशन मध्ये गेले म्हणतात, तुम्हाला कोणी सांगितले म्हणता इथे आले.
द्या त्यांच्या जवळ. तुमच्या जवळ आहेत का ते?
बोलून घ्या ना, आमचा माणूस आहे.
हॅलो.
हॅलो, जय मल्हार.
जय मल्हार दादा, बोला.
धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे बोलतोय.
हा बोला ना साहेब.
काय झालं?
काय नाही, इथं आमचे चौकीदार प्लांटेशनच्या जवळ होते समजा.
जवळ आहेत तुमच्या प्लांटेशन मध्ये आहेत.
हा, म्हणजे जवळ म्हणजे ऐकून तर
हा.
आपले हे आता यांनाही माहित नाही समोर प्लांटेशन आहे म्हणून. हे नवीन आले
हा. हा.
बा, यांच्या दोन दोन गोष्टी झाल्या. काय झालं, मी घरून फोन लावून सांगितलं बा, झाले असेल तुम्ही दुसऱ्या रस्त्याने चालले जा म्हटलं.
हा.
पण आता हे यांच्यावर येस होते, ते त्यांच्यावर येस होते. तर हे तुमचे माणसं होते, तुमचे
हा.
मारलं साहेब आमच्या माणसाले.
हा.
मारलं प्लांटेशन मेंढर
प्लांटेशन मेंबर गेलेच नाही, अलीकडे तिथं लय अलीकडे होते तरी मारलं म्हणजे आम्हाला.
लय इकडे.
हो, त्याने दोन काड्या मारल्या आमच्या माणसाले.
हा. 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 असं नाही, द्या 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 त्यांच्याकडे द्या.
प्लांटेशन तर भक्कम 1 किलोमीटर दूर आहे.
मला त्यांना अगोदर बोलू द्या ना, माझं पूर्ण बोलणं होऊ द्या ना.
त्यांना.
हॅलो.
हा बोला सर.
हा, पुढची काय अडचण समोर मग?
पुढे त्यांना मी
हा.
रस्त्याने चालले जा.
हा. अच्छा, किती वर्ष झाले प्लांटेशन?
हा, तुमच्या बाजूला आणलं तिकडे
तर किती वर्ष झाले?
प्लांटेशनला दुसरं वर्ष आहे आता.
दुसरं वर्ष. किती झाडं जिवंत आहेत आपले त्याच्यामध्ये?
येऊन पहा, मोजून घ्या किती झाड आहेत तर.
आणि आता तुम्ही तिथं काम करताय ना, मी कोण विचारतो तुम्हाला?
हा.
हा, मला अधिकार नाही तुम्हाला विचारण्याचा?
हम्म.
तुम्ही म्हणताय की तुम्ही येऊन पहा ना, असं हे बरोबर आहे का तुमचं बोलणं?
अधिकार आहे.
तुम्ही साहेब, तुम्ही तुम्ही तिथं काम करताय काय?
झाड आहे आणि मोठे आणि किती जेवण काय काय ते पहा तुम्ही आता. हो. हा.
आणि माझं कर्तव्य आहे तुम्हाला तिथं विचारण्याचं. किंवा तिथं आता तुम्ही प्लांटेशन केलं ना, तुम्ही किती झाडं जिवंत आहेत आपले त्याच्यामध्ये?
पण असं का हा.
किती झाडाची उंची वाढली 1-2 वर्षामध्ये? विनाकारण त्या मेंढपाळांना कशाला त्रास देतो तुम्ही?
आता
आज 5 वर्ष झाली माझा तोच लढा चालू आहे.
बरं.
आणि कुठल्याही मेंढपाळांना त्रास देण्याच्या भानगडीत पडू नका.
भानगड म्हणजे त्यांनी आम्हाला त्रास देऊन आम्ही त्यांना त्रास देत नाही ना दादा.
आता तुमच्या प्लांटेशन मध्ये गेले नाही, माझ्याकडे रेकॉर्ड आहे तुमचं सगळं पूर्ण. तुमच्या आता तुम्ही काय सांगितलं, प्लांटेशन मध्ये गेले नाहीत, फक्त जवळ आहेत,
हा.
बरोबर आहे?
जवळ म्हणजे आता इकडे आले ते 100-200 मीटर प्लांटेशनच्या दूर.
हा,
इकडे आता पठारात आम्ही जंगलामध्ये थांबून आहे एका ठिकाणी.
असं करू नका. वन विभाग फॉरेस्ट डिपार्टमेंटचा आणि मेंढपाळ हे एकमेकाचे मित्र आहेत. फक्त दोन महिन्यासाठीच तुमचे संबंध असतात. 2 महिन्याच्या नंतर तुम्ही त्यांना स्वतःहून जरी बोलवलं तरी ते आपल्या भागामध्ये येत नाहीत.
दादा ते सगळं माहित आहे. मी राळेगावकडे होतो, तिकडे इकडल्यापेक्षा तिकडे भरपूर आपले मेंढ बांधव येतात तिकडे.
हा, त्याच्यामुळे त्यांना तुम्ही ऍडजस्ट करून घ्या, असं नका करू.
हं.
आणि कशाला विना आपण सगळे एकच आहे, तो काय कुठे लोकांचा विचार केल्यानं काय म्हणजे हे होणार नाही.
ते ते
कसं आहे, शेवटी मलाही माहित आहे खालच्या कर्मचाऱ्यांना त्रास असतो.
नाही नाही, बरोबर आहे ना.
आता जर मी वर डेपोला फोन लावला तर नाही पावडे साहेब मी ते करून घेतो आणि ते सांगतो त्यांना व्यवस्थित, कारण मी त्याच्यामध्ये 5 वर्ष झाले, त्याच्यामध्ये आतापर्यंत माझं 5000 वनरक्षकांबरोबर बोलणं झालेलं आहे.
हा, बरोबर आहे.
आणि मी खाली वनपाल असेल, वनरक्षक असेल, वॉचमॅन असेल, चौकीदार असेल, त्यांना तेच सांगतो की तुमचा काही दोष नाही, वरचे तुम्हाला झापतात लोक,
हा, बरोबर आहे ना. हम्म, हम्म.
आहे का नाही? त्याच्यामुळे ठीक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने त्यांना तो जरासं सहकार्य करा.
हम्म.
आज जर तुमच्या तिथं जवळ असतील त्यांना समोर जायला सांगा.
मी त्यांना तुम्ही सांगत आहे ते हेच शब्द मी त्यांना घरून जेव्हा मला फोन आला होता ते सांगितलं होतं त्यांना किंवा तुम्ही हे हा रस्ता सोडून दुसऱ्या रस्त्याने चालत जा म्हणून.
कुठल्या पोस्टला काम करता आपण? कुठल्या पोस्टिंगला काम करताय?
मी वनरक्षक आहे.
वनरक्षक. अच्छा, चालते. आता काय तुम्हाला वरून दबाव असते, बरोबर आहे तुमच्या सगळ्या गोष्टी.
हम्म. हो ना, तेच ना मग.
त्यांना सहकार्य करा, त्यांना द्या, त्यांच्याकडे सांगतो मी त्यांना.
ठीक आहे का?
हा बोला.
हा, करतो म्हणतात, सहकार्य करतो म्हणतात, ते जास्त काही लोड घेऊ नका. हा, हो चालेल, ठीक ठीक ठीक.
ठीक आहे, ठीक आहे.